तुमचं नाव आशाबाई आहे का आशाबाई आशा जे माग फाट्याला तुमच्या मुलाला डांबून मारहाण केली तुमच्या मुलाच नाव का काय द्याश्वर काय करत होता तो त्यांच्याकडं उघल मुगल्याच्या बरं त्याने जे डांबून ठेवून मारहाण केली त्याच्या मागचं काय कारण आहे ते पैसे मागत होते कशासाठी दोन लाख रुपये भरपाई द्या कशाची भरपाई काय नुकसान झालं त्यांची गाडी पलटली गाडी पलटली पोराकडं लायसन नव्हतं अच्छा छोट्या गाडीचं लायसन्स होत किती दिवस डांबून ठेवलं त्याला तीन दिवस मग कुणी सोडलं ते मामाने सोडलं नेकनूर पोलिसांनी सोडलं नेकनूर पोलिसांनी सोडलं नेकनूर पोलिसांच्या ताब्यातून ज्ञानेश्वर मारनौर कुणी घेतलं ताब्यात तुम्ही सोडलं ना नाही धोत्र्याचा पर्याय बालाजी मारण बालाजी शेरकर बालाजी शेरकरने त्यांनी गावाकडे मुक्कामी नेलं धोत्र्याला आणि दुसऱ्या मध्ये बस मध्ये बसून दिलं बस मग पुढे काय झालं घरी आला, आला ते घरी आल्यामुळे आत्महत्या केला त्याने आत्महत्या केली म्हणजे त्याला मारण केले तुम्हाला काही वळ गिळ अंगावर दाखले होते का त्यांनी काय म्हणत होतो मारलं म्हणे मारलं पैसे द्यायचेच म्हणत होता त्यांचे पैसे बर आता ह्या घटने घटना घडून किती महिने झाले चार महिने झाले अजून काही आरोपीला अटक नाही काही नाही काही नाही तुमच्याकडे पोलिसांनी काही चौकशी केल्या नाही काहीच नाही बर मग आता जर समजा एस पी ऑफिसला जर बीडच्या आपण आता नवीन साहेब आले तर त्यांच्याकडं आपण जर तक्रार काईश् घेऊन गेलो तर तुम्ही तिथं साहेबाशी बोलताना का कमिशनर साहेब चांगले साहेब आलेले जात नवीन बदलून आले पहिले जुने साहेब गेले तर ते तुम्हाला निश्चित न्याय मिळू देताना आणि तुमच्या पाठीमाग धनगर समाज आणि ड्रायव्हर समाज म्हणजे धनगर समाज म्हणजे तुमचा समाज समाज आणि ड्रायव्हर समाज हे तुमच्या पाठीशी राहील बाकी समाजात बी ज्यांच्या अंगी माणूस की ज्यांच्या डोक्यात राजकारण नाहीये तुमच्यावर झालेल्या अन्यायाला वाचा पडण्यासाठी सर्व समाज सर्व जाती धर्माचे लोक तुमच्या पाठीशी उभं राहतील कारण तुमच्यावर अन्याय झालेला आहे तुमच्या पोराला तीन दिवस डांबून मारहाण केलेली आहे आणि परत तो तुमच्या पोराला धमक्या देत होता मग अजून त्याचा उगल सुद्धा बोलणं झालेलं आहे की मी पैसे सोडणार नाही दोन दिवस हां पण केवरे पोलीस स्टेशनचे पी आय बांगर बांगर साहेब याने तुम्हाला न्याय दिला नाही बीडचे एस पी अविनाश बारगळ साहेब यांनाही बी तुम्ही निवेदनं दिले दे संतोष जानकरने बी निवेदनं दिले पण त्यांनी दखल घेतली नाही पण आता हे नवीन साहेब आलेले तुमची निश्चित दखल घेतील तुम्ही एक वेळ साहेबाला भेट द्या दे चालव ओके धन्यवाद